एसटी महामंडळाचा कारभार अनेकदा भोंगळ असल्याच्या तक्रारी येतात. गाड्या वेळेवर न येणे, गाड्यांमध्ये बिघाड होणे, अनेकदा प्रवाशांना गाड्या वेळेवर न मिळणे अशा अनेक समस्यांना प्रवाशांना सामोरे जावे लागते. रस्त्यात गाड्यांमध्ये बिघाड होणे यामुळे प्रवाशांना मनस्ताप सहन करावा लागतो. आज सकाळी मालेगाव डेपोची बस क्रमांक MH 14 BT 4172 Sambhajinagar ते मालेगाव वाया चाळीसगाव प्रवाशांनी भरलेली बस अचानक पिलखोडच्या मागे बंद पडली. ही बस 1 ते 2 तास जागेवर उभी असल्याने प्रवाशांना त्रास सहन करावा लागला. लोकदक्ष न्यूजचे संपादक याच बसमध्ये होते. तरी 2 ते 3 तासांमध्ये मालेगाव डेपोची बस प्रवाशांना घेण्यासाठी पाठवली गेली. तरी यापुढे प्रवाशांचे हाल होणार नाहीत याची बस डेपो व चालकांनी गंभीर नोंद घ्यावी अशी प्रवाशांची मागणी होती.
दादा, गाडी आली पिलकोडना मागे पंक्चर आहे, आपलं खराब होई जायली आधी गाडी यावाला नाही आधी एक एक दोन दोन गाडी मग येणार होता आम्ही.
बाबा, कुठून बसले होते तुम्ही गाडीत?
चाळीसगावहून बसलो दादा.
कुठं जाणार होते?
नाशिकला दवाखान्यात.
दवाखान्यात. किती वेळापासून थांबले इथं?
आता इथं जवळ अर्धा घंटाच्या वर झालाय.
हॅलो, आम्ही चाळीसगावहून बसलो. गाडी खराब झाली इथं. गाडी खराब झाली, आम्ही इथं बसलो या पेट्रोलच्या मागं.
मागं.
कुठं जाणार होते?
नाशिक.
अच्छा.
हॉस्पिटलला जायचं आहे.
अनिल भोई, अनिल भोई.
हां दादा, कुठून बसले होते तुम्ही या गाडीत?
चाळीसगाव.
कुठं जाणार होते?
जळगाव.
या गाडीत काय खराबी झाली?
बेरिंग गेली.
बेरिंग गेली. किती तासापर्यंत तुम्ही इथे थांबलेले?
अर्धा तास.